प्रभू रामचंद्रांचं आगमन अवतरण झालं आणि बालरूपामध्ये प्रभू परमात्मा अवतरले. कौशल्येचा आनंद गगनामध्ये मावेना. कधी भगवान परमात्मा आईकडे बघायचे, कधी हसायचे. मधुर रूप आहे आणि कौशल्येच्या मांडीवर प्रभू रामचंद्र आहेत. हळूहळू आता परमात्मा टुनू टुनू चालू लागले, रांगू लागले. चारही मुलं राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न टोंगड्यावर व्हायचे, कधी उठायचे, कधी खाली पडायचे, कधी आईकडे बघायचे, हसायचे. पण ऐका, दशरथाने आवाज दिला की राम येत नव्हते आणि कौशल्याने आवाज दिला की राम धावतच यायचे आणि आपल्या आईचा हात पकडायचे. आश्चर्य! दशरथाने आवाज द्यावा, रामाने येऊ नये, आणि कौशल्याने आवाज द्यावा, रामाने धावतच यावं. याचं अध्यात्मच आहे. दशरथ म्हणजे ज्ञान आहे आणि कौशल्या म्हणजे प्रेम आहे. लक्षात घ्या, देव ज्ञानापासून कोसो लांब आहे आणि प्रेमाच्या अगदी जवळ आहे. कारण ज्ञानामध्ये अहंकार येऊ शकतो, प्रेमामध्ये अहंकार येत नाही. म्हणून देवाला प्रेम आवडतं. प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेमाविना नाही समाधान. पायाला घुंगरं बांधलेली होती, पैजन पायामध्ये घातलेली होती. बोबड्या शब्दामध्ये प्रभू रामचंद्र आता चालायचे, ठुनू ठुनू चालायचे, पायातले पैजन वाजायचे आणि ब्रह्मानंदाची प्राप्ती दशरथ राजाला व्हायची. चारही भावंड उठायचे, चालायचे आणि काय म्हणतात सूरदास?
ठुमक चलत रामचंद्र बाजती पैजनिया, ठुमक चलत रामचंद्र बाजती पैजनिया, ठुमक
चलत रामचंद्र बाजत पैजनिया,
ठुमक चलत रामचंद्र। किलकिलात उठत धाय, किलकिलात उठत धाय, गिरत भूमि लटपटाय, किलकिलात उठत धाय, गिरत भूमि लटपटाय, दाय माय गोदले, दाय माय गोदले, दशरथ की रलिया, ठुमक चलत रामचंद्र, ठुमक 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 चलत रामचंद्र बाजती पैजनिया, ठुमक चलत रामचंद्र।
ठुमक चलत रामचंद्र बाजत पैजनिया. प्रभू रामचंद्र चालायचे, उठायचे, भिंतीचा आधार घेऊन उभे राहायचे. अनेक साधू अयोध्येमध्ये येऊ लागले, शुभ शकून होऊ लागले. माता कौशल्याला वाटायचं, इतके तपस्वी साधू आतापर्यंत कधी अयोध्येमध्ये पाहिले नाही आणि माझ्या बाळाचा जन्म झाल्याबरोबर एवढे साधू आले तरी कुठून? प्रश्न आहे. साधू भीक भिक्षा मागायच्या रूपाने निमित्ताने प्रभू रामाला बघावं, हातामध्ये कटोरा घ्यायचे आणि कौशल्याच्या राजदरबारापर्यंत जायचे. माते भिक्षाम देही. त्या निमित्ताने एकदा तर राम पाहता येईल. साधू हजारो वर्षाचे तप करणारे यावे, रामाकडे पाहावं. ते साधू म्हणाले, जर या भिंतीचा दगड झाला असतो, या धिक्कार आहे माझ्या देहाचा, जर कदाचित त्या भिंतीचा दगड झालो असतो तर प्रभू रामाने आम्हाला स्पर्श केला असता, आम्ही पावन झालो असतो. साधू अपेक्षा करत होते, माते भिक्षाम देही. कौशल्याने विचारलं, कहा के हो बाबा, कहा से आए हो? माते हम हिमालय में रहने वाले साधु है, चले आए भीक मागणे. त्या निमित्ताने रामाला पाहता येईल सांगत नव्हते साधू. अनेक बघता बघता दिवसामागून दिवस निघून चालले. शेवटी राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न ह्यांना गुरुकुलामध्ये पाठवलं. उपनयन संस्कार झाले. पूर्वीच्या काळामध्ये गुरुकुल असायचे, लक्षात घ्या. आता गुरुकुल बंद झाले आणि कुलगुरू निघाले. कुलगुरू कशाचे असतात? विद्यापीठाचे कुलगुरू. पूर्वीच्या काळी गुरुकुल होते आणि अभ्यास करायला मुलांना तिथेच पाठवायला जायचं, गुरु गुरुकडे ज्ञान घ्यायला. राम लक्ष्मणाला, भरतला, शत्रुघ्नाला पाठवलं, उपनयन संस्कार झाले. आणि आता विश्वामित्राचा यज्ञ आहे. शुकाचार्य सांगतात, राजा विश्वामित्र सिद्धाश्रमात राहत होते. अनेकदा विश्वामित्र यज्ञ करायचे, पण राक्षस लोक दुष्ट प्रवृत्तीचे यज्ञामध्ये विघ्न आणायचे. विश्वामित्राला वाटलं अयोध्येमध्ये गेलं पाहिजे आणि आपल्या यज्ञाचं रक्षण करण्यासाठी रामाला मागितलं पाहिजे. विश्वामित्र आले अयोध्येमध्ये. ऐका, वशिष्ठ आणि दशरथ राजे बसले होते. विश्वामित्र पाहता बरोबर दशरथ उभे राहिले आणि स्वागत केलं. विश्वामित्रजी आइये महाराज, बैठिये, तुमचं स्वागत आहे, सांगा तुमची काय सेवा करू, बसा बसा. तुम्ही म्हणाल अयोध्या नगरीचं राज्य देऊन टाकतो, सांगा तुम्हाला काय पाहिजे. तेव्हा वशिष्ठ ऋषी ऐकत आहे आणि विश्वामित्र बोलले, तुझा पुत्र राम, मी अनेकदा यज्ञ करतो पण राक्षस लोक यज्ञाचं यज्ञाचा विध्वंस करतात, म्हणून यज्ञाचं रक्षण करण्यासाठी मला राम हवा. पुढे बसा, या इकडे मंडळी, पुढे या महिला मंडळी, या पुढे या, या समोर इकडे. तिकडल्या मागच्या महिला येऊ शकता पुढे, अजून दिसत नसेल मागच्या महिला मंडळी, इकडून सुरुवात करा. मागे महिला बस, जर जागा नसेल कदाचित तर इकडे पुढे या. वशिष्ठाने विश्वामित्राने दशरथाला तुझा पुत्र पाहिजे, राम पाहिजे, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा, रामाची मागणी केली. ऐका,
ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा, यज्ञ रक्षणास योग्य तुझी सर्वथा, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. माया वीरा कष्टविती मजस पार, माया वीरा त्रिचर कष्टविती मजस पार, कैकवार करुणियत कैकवार करुणियत नाही सांगता, ज्येष्ठ तुझा पुत्र मला
देई दशरथा,
ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. शाप कसा देवो दीक्षित तो नित्य क्षमी, शाप कसा देवो दीक्षित तो नित्य क्षमी, सोडतोच तो प्रदेश, सोडतोच तो प्रदेश यात लोटता, ज्येष्ठ तुझा पुत्र मला
देई दशरथा,
ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा,
देई दशरथा,
देई दशरथा.
काय म्हणले विश्वामित्र? ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. राजा, मला यज्ञाचं रक्षण करण्यासाठी राम हवाय. आणि जसा रामाची मागणी केली, एखादी वीज अंगावर पडावी किंवा एखादाचं पर्वताचं कड अंगावर खचून पडावं, एवढं दुःख झालं दशरथाला. दशरथाने हात जोडले, महाराज जन्मोजन्मी तुमची सेवा करायला मी तयार आहे, संपूर्ण अयोध्या नगरी तुम्हाला देऊन टाकतो, पण माझ्याकडून राम दिला जाणार नाही. का? एक तर मला पुत्रच होत नव्हता.
फार अपमान सहन करून शाप घेऊन श्रावण बाळाच्या आईवडिलांचा मोठ्या मुश्किलने मला काय यज्ञ करावा लागला, पुत्र कामेष्ट यज्ञ, आणि रामाची प्राप्ती झाली. माफ करा, मी तुम्हाला राम कधीच देणार नाही. आणि जसं नाही म्हटलं, डोळे लाल झाले विश्वामित्राचे. आणि आणि काय म्हणे, राजा अरे तूच तर म्हटला, सांगा तुम्हाला काय पाहिजे. मी तुला पहिल्यांदा काही मागितलं नव्हतं, पण तूच म्हणाला का तुम्ही मागाल ते देईल. अरे तुझ्या कुळाची रीत आहे, रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाई पर वचन जाई. सूर्यकुळाचा नियम आहे आणि आता तूच नाही म्हणतोस. निघाले परत विश्वामित्र, हा हट्टी आहे. दशरथाला वाटलं आता संकट भयानक आहे. वशिष्ठाला विचारलं, गुरु महाराज आता काय केलं पाहिजे? वशिष्ठाने सांगितलं, राजा चूक करू नकोस, विश्वामित्र साधे नाही, एका क्षणामध्ये अयोध्या नगरी जाळू टाकू जाळ जाळू शकते, एवढा सामर्थ्य आहे. नुसता राम देऊ नको, राम लक्ष्मणाची जोडी देऊन टाक विश्वामित्राला यज्ञाचं रक्षण करायला. तुम्हाला एक सांगू, जगामध्ये देव मागणारा कोण आहे तर फक्त संत आहे. हा, आमची मागणी वेगळी आहे. आम्ही देवाला देवाकडे जर आम्ही गेलो तर आम्ही असं कधीच म्हणत नाही, देवा तुझा विसर पडू देऊ नको. हा हा शेगावला जर एखाद्या गेलं ना, शेगावला गेल्यावर गजानन महाराजच्या समोर काय मागणी असते आमची? देवा मुलाला सर्व्हिस लागू दे, सुनबाई चांगले भेटू दे, आता बोर यावर्षी शेतामध्ये बोरला चांगले पाणी लागू दे. आमची भौतिक मागणी आहे, आध्यात्मिक मागणी नाही. काय मागितलं पाहिजे? अरे गाडी घोडी बंगला देवाला कधी मागू नये, भौतिक गोष्ट मागू नये आणि आध्यात्मिक गोष्ट मागितल्याशिवाय राहू नये. देवाची मागणी, मला राम हवाय, देशील तर पहा. वशिष्ठ सांगितलं, राजा राम देऊन टाक, चूक करू नकोस. जशी विश्वामित्र निघाले रागानं, दशरथ धावतच गेले, गुरु महाराज थांबा थांबा थांबा, माझी चूक झाली, नुसता राम नेऊ नका, राम लक्ष्मणाची जोडी घेऊन जा, मी द्यायला तयार आहे तुम्हाला राम. वशिष्ठ विश्वामित्र म्हणाले, राजा दहा मिनिटापूर्वी तू राम देणार नव्हता आणि आता असा तुला काय आनंद झाला? हो गुरु महाराज, राम लक्ष्मणाची जोडी घेऊन जा. आले पुन्हा विश्वामित्र परत, त्यांचं स्वागत झालं, त्यांचं पूजन झालं, वंदन झालं. आता राम लक्ष्मण विश्वामित्राच्या पुढं आले आणि दशरथ म्हणाले, प्रभू राम, यानंतर तुझे वडील, तुझी माता, तुझे पिता कोण असेल तर विश्वामित्र आहे, यातनं यज्ञाचं रक्षण केलं पाहिजे. आता राम लक्ष्मण रथावर विराजमान आहे आणि विश्वामित्राचा रथ निघाला. पुढे लागलं ताटिका अरण्य आणि ताडका नावाची राक्षसीन होती.
विश्वामित्र म्हणाले, आपण या मार्गाने न जाता दुसऱ्या मार्गाने जाऊ. म्हणे का? या मार्गाने ताटिका नावाची राक्षसी नाही. बरं. आणि जर तिला माणसाचा वास आला, आवाज आला तर ती धावतच येते आणि माणसाला खाऊन टाकते. तेव्हा राम बोलले, गुरु महाराज, जोपर्यंत तुम्ही आमच्या सोबत आहे तोपर्यंत ताटिका नाही. यमराजा जरी आला यमराजा तरी यमराजाचे तुकडे तुकडे करून टाकीन. रामाची तयारी ओळखली विश्वामित्राने, निघाला रथ आणि आली ताटिका नावाची राक्षसी, धावतच निघाली. प्रभू रामचंद्राने धनुष्य काढला, धनुष्यावर बाण लावला आणि बाणाची ओढी आकर्ण ओढली. एकाच बाणामध्ये ताटिका निमाली. शुकाचार्य सांगतात, राजा प्रभू रामचंद्राने पहिला वध ताटिका नावाच्या राक्षसींचा केला. रामचंद्र भगवान की एक बारकावा लक्षात घ्या इथे.
जय.
राम अवतारामध्ये पहिल्यांदा ताटिका मारली आणि कृष्ण अवतारामध्ये पहिल्यांदा पुतना मारली. उद्या तुम्हाला चरित्र कळेलच. आता ही ताटिका कोण आहे आणि पुतना कोण आहे? पुतना म्हणजे दुष्ट वासना. या क्षेत्रामध्ये येण्यापूर्वी पहिल्यांदा वासना मारावी लागते. हा, कारण वासना जर शिल्लक राहिली तर जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. हा, पुन्हा जन्माला यावं लागेल, ती नष्ट झाली पाहिजे सुरुवातीला, आणि म्हणून ताटिका मारली. आता बघता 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 रथ सिद्धाश्रमात जाऊन पोहोचला. रथ सिद्धाश्रमामध्ये पोहोचला आणि सांगितलं विश्वामित्राने, राम आता यज्ञाचं रक्षण करा. रामप्रभू काय बोलले? राम म्हणाले, गुरु महाराज, तुमचाच यज्ञ, तुमचीच कृपा आणि तुमचाच आशीर्वाद. तुमच्या आशीर्वादाने आम्ही तुमच्या यज्ञाचं रक्षण करू. बोलण्यात मी नाही येऊ दिला, मी नाही नाही तुम्ही जा मी पाहून घेतो असं नाही म्हटलं. आता यज्ञ तुम्ही करा, पण तुमच्या कृपेने आम्ही रक्षण करतो. तुमची कृपा, आमचं काही नाही याच्यात. यज्ञ सुरू झाला. विश्वामित्राचा अनेक ब्राह्मण जमलेले आहेत, आहुती टाकणं सुरू आहे. आणि एवढ्यामध्ये सुबाहू आणि मारीच दहा हजार राक्षस घेऊन आले विज्ञामध्ये विघ्न आणण्याकरता. हे बघा, यज्ञामध्ये विघ्न आणणार लोक तेव्हाही होते, आजही आहे आणि उद्याही राहणारच. याचा वाचतो मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. चांगल्या लोकाला त्रास देणारे, ऐका, सज्जन माणसाला त्रास देणारे लोक तेव्हाही आहे, आजही आहे. म्हणजे तेव्हाही होते, आजही आहे. म्हणजे ते मेले तेव्हा, पण आडनाव बदलून पुन्हा जन्माला आले आणि त्याचे कामं तेच आहे, फक्त आडनावच बदललं. म्हणजे ह्यांनी पहिले त्रास दिला अगोदरच्या जन्मात आणि आताही त्रास देणं सुरूच आहे. आता असे राक्षस ज्या वेळेला आले यज्ञामध्ये, प्रभू रामचंद्राने बाणाची ओढी आकर्ण ओढली मायबाप, आणि एक बाण मारला, त्याच्यामध्ये सुबाहूचा नाश झाला. दहा हजार राक्षस मेले आणि त्याचा किंचित टोक लागलं मारीच मामाला, आणि मारीच साडेतीनशे कोस समुद्र पलीकडे जाऊन पडला. बापरे, हा काही साधा नाही. लक्षात आलं.
मग शेवटी यज्ञ पूर्ण झाला विश्वामित्राचा. आणि विश्वामित्राचा यज्ञ पूर्ण झाल्यानंतर राम म्हणाले लक्ष्मणाला, दोघेही झोपले होते पण मात्र झोप लागत नव्हती. राम म्हणाले, लक्ष्मणा खूप दिवस झाले रे, दशरथ बाबाची भेट नाही, आपण अयोध्येला गेलो पाहिजे. तेव्हा विश्वामित्र म्हणाले, काळजी करू नका, मी तुम्हाला स्वतः आणलं अयोध्येवरून आणि मी तुम्हाला स्वतः नेऊन देणार. उद्या आपण जाऊया अयोध्येमध्ये. आता राम लक्ष्मण अयोध्येकडे जाणार, एवढ्यामध्ये विश्वामित्रांच्या दरबारामध्ये जनक राजाच्या मुलीची निमंत्रण पत्रिका आली, सीता स्वयंवर. आणि त्या पत्रिकेत लिहिलं होतं, आमची मुलगी सीता हिचे स्वयंवर ठरलेले आहे, जो धनुष्याचे दोन तुकडे करेल त्याला सीता वरमाळा अर्पण करेल, आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. ती पत्रिका आली होती विश्वामित्रांना. आणि विश्वामित्रांनी वंदन केलं, त्या पत्रिकेला नमस्कार केला. पूर्वीचा काळ होता, जर पत्र आलं घरी, आपण काय करत होतो पूर्वी, एखादी देवाची पत्रिका आली असेल तर पूर्वी त्याला नमस्कार केला जायचा. आता काळ झपाट्यानं बदलला. पूर्वी रामराम करताना सुद्धा रामराम कसे करायचे? हा, रामराम, दोन हस्तक आणि तिसरं मस्तक, रामराम. आता पद्धत बदलली. आता गाडी असल्यामुळे हात सोडायला कोणाला वेळ नाही आणि बोलायलाही वेळ नाही, नाही का? वंदन केलं पत्रिकेला आणि सांगितलं रामाला, राम प्रभू आपण अयोध्येला जाऊ, पण तत्पूर्वी जाताना सीता स्वयंवर आहे, आपण त्या लग्नामध्ये भेट देऊ आणि तदनंतर परत जावं. निघाले राम आणि लक्ष्मण, विश्वामित्र सोबत निघाले. आता कुठे जायचंय? चला राघवा चला पहावया जनकाची मिथिला. मिथिला नगरीमध्ये निघाले आणि विश्वामित्र निघाले सोबत.
चला राघवा चला, चला राघवा चला, पहाया जनकाची मिथिला, पहाया जनकाची मिथिला. चला राघवा चला, चला राघवा चला, पहाया जनकाची मिथिला, पहाया जनकाची मिथिला. मिथिले नाही दर्शनीय रूप राजर्षी तो जनक नराधिप मिथिले नाही दर्शनीय रूप राजर्षी तो जनक नराधिप नराधिपे त्या नगरी माझी यज्ञ नवा मांडिला. चला राघवा चला पहाया जनकाची मिथिला, पहाया जनकाची मिथिला, पहाया जनकाची मिथिला.
चला राघवा चला पहाया जनकाची मिथिला. राम लक्ष्मण निघाले सोबत आणि रस्त्याने जाता जाता एक मोठा आश्रम लागला आणि बाजूला एक मोठा दगड पडलेला होता, शिडा. विश्वामित्र म्हणाले, प्रभू राम जी गुरुजी, या दगडाला स्पर्श करा. प्रभूने विचारलं, हा दगड कोण आहे आणि स्पर्श का करायचा? तेव्हा विश्वामित्राने सांगितलं, ही शिडा कोण आहे? ही गौतम ऋषीची पत्नी आहे, हिचं नाव आहे अहिल्या. मग असं काय झालं ती दगड झाली? एक एकनाथ महाराजचं प्रमाण आहे, केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. ज्ञानोबाराय सांगतात, अगा कर्मी जे उरावे तेही सुखदुःखी फळावे, ते तया ते भोगावया यावे देहा एका. काय घडलं पहा, हिने काय असं कर्म केलं? ही ब्रह्मदेवाची मुलगी होती सुकुमार अहिल्या, पाहायला सुंदर, आणि ब्रह्मदेवाने अट ठेवली होती, जो पृथ्वी प्रदक्षिणा करून येईल त्याला अहिल्या वरमाळा अर्पण करेल. संक्षिप्त रूपात सांगतो. आणि मग सगळ्यांना असं वाटलं, इंद्राला, चंद्राला, किन्नर, गंधर्व सर्वांना वाटलं की अहिल्या आम्हाला मिळावी, पाहायला सुकुमार आहे. सगळे निघाले पृथ्वी प्रदक्षिणा मारायला, पण गौतम ऋषी गंगेवर स्नान करून येत होते आणि ओल्या अंगाने गौतम ऋषीने एका कपिला गाय, त्या कपिला गायला प्रदक्षिणा मारली, द्वि कपिला गाय. आणि कपिला गायला प्रदक्षिणा मारल्यानंतर ब्रह्मदेवाकडे पोहोचले. ब्रह्मदेवाने ओळखलं, कारण गाईच्या अंगामध्ये तेहतीस कोटी देवांगनाचं वास्तव्य आहे, अधिकार आहे. पहा, गाईला प्रदक्षिणा मारली आणि ब्रह्मदेवाकडे गेले, ओळखलं, यांची पृथ्वी प्रदक्षिणा झाली. आणि इतकी सुंदर सुकुमार मुलगी अहिल्या ब्रह्मदेवाने गौतम ऋषीला अर्पण केली. गळ्यामध्ये हार टाकला अहिल्याने गौतम ऋषीच्या, आणि एवढ्यामध्ये त्या ठिकाणी इंद्र पोहोचला. प्रदक्षिणा मारून झाली होती, पण उशीर झाला. पाचवं मंगलाष्ट सुरू होतं, आली लग्न घटी समीप नवरा घेऊन या वाघरा. इंद्र पोहोचला. आश्चर्य, इंद्राला वाटलं हे असं कसं झालं?
सांगितलं ब्रह्मदेवाने, गौतम ऋषीची तपश्चर्या अनुक्रमा पूर्ण झाली आणि म्हणून अहिल्याने तिला हार अर्पण केला. पण इंद्राच्या मनामध्ये कपट आहे. तो म्हणाला, अरे अहिल्या, एकदा तरी तुझं शिलभंग केल्याशिवाय तुला सोडणार नाही. मी तुम्हाला एक सांगेल, तक्षकस्य विषम दंते मक्षिकाया विषम श्री रुचिकस्य विषम पुच्छे सर्वांगे दुर्जनो विषम. दा सापाच्या दातात विष आहे, विंचवाच्या नागीत विष आहे, पण माणसाच्या संपूर्ण अंगात विष आहे. सगळ्यात विषारी प्राणी असेल तर माणूस आहे. ऐका काय सांगितलं, एकदा तरी शिलभंग करेल. आणि बघता बघता शेवटी गौतम ऋषी आणि अहिल्या एका आश्रमात राहू लागले. पण एक दिवस इंद्राने चंद्राचं भेट घेतली. चंद्रावर डाग काय त्याचं कारण आहे का? चंद्राला कलंक का लागला? समजा दत्तगीर महाराज आणि चंद्र ह्यांची जर तुलना केली तर चंद्र शीतल आहे, शांत प्रकाश आहे चंद्राचा, पण चंद्रापेक्षाही श्रेष्ठ दत्तगीर महाराज आहे. काय कारण? कारण चंद्रावर डाग आहे, दत्तगीर महाराजच्या चरित्रावर कोणताच डाग नाही, निष्कलंक आहे, प्रत्यक्ष ब्रह्ममूर्ती आहे. ऐका, चंद्रापेक्षाही शीतल आहे दत्तगीर महाराज, आनंद देणारे. आता काय झालं, इंद्राने भेट घेतली चंद्राची आणि सांगितलं तो कोंबड्याचं रूप घे आणि रात्री दोन वाजता कुकुच असा आवाज काढ, मी अहिल्याच्या घरामध्ये जाईल आणि तिचं शिलभंग करेल. एवढ्या वेळामध्ये चंद्राने हो म्हणून दिलं, विचार काही केला नाही. आणि कोणतंही काम करत असताना होला हो लावायचं नाही, पहिल्यांदा शंभर वेळा विचार करा, आधी करावा विचार क्षणोक्षणा हाची, हा नाही तर हो जर आता म्हणून दिलं तर नंतर आपल्यावर संकट येऊ शकतं. शंभर वेळा विचार करा, हे हो करायचं की नाही. चंद्राने होकार दिला, मी कोंबड्याचं रूप घेईल. आणि रात्री दोन वाजता चंद्राने कोंबड्याचं रूप घेतलं आणि तेव्हाचा काळ होता. बरोबर सकाळी कोंबडं आरडलं की लोक काय म्हणायचे, झुंजूमुंजू पहाट झाली, कोंबड्यानं बाग दिली. म्हणजे आता कोंबड्यानं बाग दिली म्हणजे सकाळ झाली, अनुमान प्रमाण. तेव्हाचे कोंबडे सुद्धा हुशार होते, बरोबर सकाळी ओरडायचे. आता आता कोंबडे कधीही ओरडते, त्याला माहित आहे आपला नंबर कधीही लागू शकते, आता बोंबलून घे, नाही का. बरोबर सकाळी आरडलं, पण रात्री दोन वाजता कोंबड्याचा आवाज आला. गौतम ऋषीला वाटलं आता सकाळ झालेली आहे, उठलं पाहिजे आणि स्नान करण्यासाठी गेलं पाहिजे. गंगेमध्ये ज्या वेळेला गौतम ऋषी पोहोचले, रात्रीचे दोन वाजले माहीतच नाही. ज्या वेळेला पाय टाकला पात्रामध्ये नदीच्या, तेव्हा प्रत्यक्ष नदी माता बोलली, अरे कोण आहेस, इतक्या रात्री माझ्या प्रवाहामध्ये का आला? अजून सकाळ व्हायची आहे, ब्रह्ममुहूर्त अजून सुरू व्हायचं आहे. गौतम ऋषीला आश्चर्य वाटलं, आतापर्यंत नदी कधी बोलली नाही, ज्या अर्थी रात्रच आहे, सकाळ व्हायची आहे आणि कोंबडा आरडलं, याचा अर्थ काहीतरी घात झाला. आणि जाऊन बघते तर काय, इंद्र अहिल्याच्या घरामध्ये अंगसंग मागू लागला. पण ज्या वेळेला आवाज दिला, अहिल्या दार उघड, दार उघडायला उशीर झाला. इंद्र मागच्या दारातून पडून गेला. आणि गौतम ऋषीने शाप दिला, अहिल्या अगं तू एका क्षणामध्ये इंद्र जाळून टाकू शकली असती, एवढा पावर तुझ्यामध्ये होता. पण त्याला सांगितलं मागच्या दारातून पडून जा, तू दगड होशील, दगड शिळा होशील. पहिला शाप. आणि इंद्राला शाप दिला, इंद्रा तू नीच कार्य करून घरून निघून गेला, तुझ्या अंगाला एक हजार भोगं पडतील आणि त्यातून दुर्गंधी वाहील. हा शाप दिला. बघता बघता शेवटी ही शिळा प्रभू रामचंद्र म्हणाले, प्रभू माझं अवतार एक बाणी एक पत्नी एक वचनी आहे, माझा राम अवतार आहे. पण गुरुची आज्ञा असल्यामुळे प्रभू रामचंद्राने त्या दगडाला स्पर्श केला.